नमस्कार. शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवीचे फॉर्म भरण्यास आपणास काही कारणास्तव जमले नसेल तर टेन्शन घेऊ नका, कारण महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेतर्फे एक प्रसिद्धीपत्रक नुकतंच जारी करण्यात आलेलं आहे. या प्रसिद्धीपत्रकाद्वारे काय सूचना केलेली आहे ते आपण पाहूया. शिष्यवृत्ती परीक्षा अधिसूचना संदर्भ दिलेला आहे. उपरोक्त संदर्भानुसार परीक्षा परिषदेमार्फत पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा पाचवी व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा आठवी दिनांक 22 फेब्रुवारी 2026 रोजी महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये एकाच दिवशी आयोजित करण्यात आले आहेत. सदर परीक्षेकरता शाळा नोंदणी व विद्यार्थी ऑनलाईन आवेदनपत्र भरणेकरिता दिनांक 27 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर 2025 या कालावधीत मुदत देण्यात आली होती. तथापि काही शाळांना शाळा नोंदणी व विद्यार्थी ऑनलाईन आवेदनपत्र भरणेकरिता दिनांक 8 डिसेंबर 2025पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. सदर परीक्षेकरिता ज्या शाळांनी अद्याप ऑनलाईन आवेदनपत्र भरले नसतील त्यांनी 8 डिसेंबर 2025 अखेरपर्यंत सदर प्रक्रिया पूर्ण करावी. आता ऑनलाईन आवेदन भरण्याबाबतचे सुधारित वेळापत्रक या ठिकाणी दिलेलं आहे. बघा, शाळा माहिती प्रपत्र आवेदन पत्र शुल्क ऑनलाईन भरणे नियमित शुल्कासह भरायचं आहे, ते 27 ऑक्टोबर ते 8 डिसेंबरपर्यंत आपण भरू शकतो. त्यानंतर विलंब शुल्कासह 9 डिसेंबरपासून 15 डिसेंबरपर्यंत भरू शकतो. विथ सुपर लेट फी म्हणजे अतिविलंब शुल्कासह 16 डिसेंबरपासून ते 23 डिसेंबर आणि अतिविशेष विलंब शुल्कासह 24 डिसेंबर ते 31 डिसेंबर 2025पर्यंत नव्याने तारखा देण्यात आलेल्या आहेत. यानंतर 31/12/2025 नंतर कोणत्याही परिस्थितीमध्ये ऑनलाईन अथवा ऑफलाईन पद्धतीने आवेदनपत्र भरता येणार नाही, याची सर्वांनी गांभीर्याने नोंद घ्यावी, अशी सूचना 30/11/2025 रोजी आयुक्त महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांनी निर्गमित केलेली आहे. ही होती अत्यंत महत्त्वाची बातमी. धन्यवाद.